रोज रोज सकाळी काय नाश्ता बनवावा तुम्हाला देखील प्रश्न पडतो का? म्हणूनच आज मी तुमच्यासोबत कोणतीही पूर्वतयारी न करता, म्हणजेच डाळ तांदूळ न भिजवता अगदी इन्स्टंट, वरून कुरकुरीत तर आतून मऊ लुसलुशीत, सोडा किंवा इनोचा वापर न करता तयार होणारा आणि सर्वांनाच आवडेल असा नाश्त्याचा प्रकार शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साधी, सोपी, कमी खर्चात, घरगुती साहित्यात आणि कमी वेळेत तयार होणारी असल्यामुळे नक्कीच तुम्हाला देखील आवडणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि खाद्यप्रेमी चॅनलवर जर नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आजचा हा medu vada आपण इन्स्टंट बनवतोय, त्यामुळेच मी या ठिकाणी घेतलेला आहे 1 कप तांदळाचं पीठ. रेग्युलरचं जे तांदळाचं पीठ असतं ना तेच तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, मग ते रेशनच्या तांदळाचं असलं तरी देखील चालणार आहे. आता हे पीठ एका मोठ्या आकाराच्या बाउलमध्ये टाकून घ्यायचंय. सोबतच टाकूयात 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि त्याचसोबत अर्धा चमचा किसलेलं आलं. आलं टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे टेस्ट मात्र मस्त येईल. सोबतच चवीनुसार मीठही टाकलंय आणि आता टाकते अर्धा कप छान असं थोडंसं आंबट असं दही. हे दही जर कमी आंबट असेल तर 1 कप टाकलं तरी देखील चालणार आहे. आता टाकूयात 1 कप पाणी. ज्या कपाने मी तांदळाचं पीठ दही मोजून घेतलंय ना त्याच कपाने पाणी देखील मोजून टाकतीये. आता बऱ्याच जणांना दही वापरायचं नसेल, दही खात नसाल किंवा घरात शिल्लक नसेल, नाही वापरलं तरी देखील चालणार आहे. फक्त पाणी वापरून देखील हे मेदूवडे तुम्ही नक्की बनवू शकता. तर बघा संपूर्ण मिश्रण आपलं छान असं व्यवस्थित मिक्स करून झालंय. हे थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून मी अर्धा ते पाऊण कप यामध्ये अजून पाणी टाकतीये. आता या ठिकाणी एखाद दोन चमच्याने ना पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, कारण काही तांदळाला पाणी जास्त लागतं तर काही तांदळाला कमी पाणी लागतं. त्यामुळे या ठिकाणी पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. साधारणतः 1 कप तांदळाच्या पिठाला अर्धा कप दही आणि 1.5 ते 1.75 कप पाणी हे लागतं. साधारणतः अशा कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण तयार होतं. लगेचच पुढील कृती करूयात. त्याकरिता एक पसरट आकाराचा पॅन मी गरम होण्याकरिता ठेवलेला होता. पॅन हलकासा गरम झालाय. आता यामध्ये हे मिश्रण टाकूयात आणि सतत पटापट व्यवस्थित असं मिक्स करून हे छान असं शिजवून घेऊयात. हे लगेचच पटापट व्यवस्थित असं मिक्स करायला लागा किंवा हलवायला लागा, कारण या मिश्रणाला जसजशी उष्णता लागते ना तसतसं हे घट्ट व्हायला लागतं आणि यामुळेच यामध्ये गाठी देखील तयार होऊ शकतात.
त्यामुळे हे आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून छान असं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. या प्रोसेसला जास्तही वेळ लागत नाही, साधारणतः 5 ते 7 मिनिटे पुरेसी आहेत. या वेळेला मात्र आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी ते मध्यमच ठेवायची आहे. तर बघा, साधारणतः 7 मिनिटांनंतर हे मिश्रण अशा पद्धतीचं ना घट्ट स्वरूपाचं दिसायला लागतं. अशा वेळेला आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि साधारणतः 2 ते 3 मिनिटांकरिता झाकण ठेवून एकदम कमी गॅसवर वाफ काढून घेऊयात. आणि नंतर 2 ते 3 मिनिटे झाले की गॅस बंद करायचा आहे आणि 10 मिनिटे हे असंच रेस्ट करिता ठेवायचं आहे. तर आता फक्त 3 मिनिटे मी गॅस एकदम कमी करून ठेवते. 3 मिनिटांनंतर गॅस बंद करणार आहे. साधारणतः गॅस बंद करून 10 ते 12 मिनिटे झाली आहेत. झाकण खोलून बघतीये, बघा अगदी छान अशी आपली ही उकड तयार झाली आहे. पीठ अगदी मस्त व्यवस्थित शिजलं गेलंय, अजिबात यामध्ये पाण्याचा अंश दिसत नाहीये. यातील पिठाचा थोडासा गोळा हातांवर घेऊन गोल करून बघितला की हे पीठ हातांना देखील चिकटत नाहीये आणि त्याचसोबत याला क्रॅक्स देखील जात नाहीये. बघा या स्वरूपाचे अगदी छान असं मऊसूत आपलं हे पीठ शिजलं गेलेलं आहे. यावेळेला समजायचे आपलं पाण्याचंही प्रमाण अगदी परफेक्ट झालं होतं आणि त्याचसोबत उकड देखील मऊसूत शिजली गेली आहे. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात, कारण हे आपल्याला आणखी थोडंसं मऊसूत मळून घ्यायचंय. हे पीठ हाताला किंवा ताटाला चिकटू नये म्हणून तुम्ही थोड्याशा तेलाचा देखील वापर करू शकता. तर बघा अशा पद्धतीने हे पीठ मी छान असं व्यवस्थित मळून घेतलंय. छान असा यामध्ये एकजीवपणा आलेला आहे, छान असा गोळा तयार झालाय. आता याचे आपण लगेचच मेदूवडे बनवायला घेऊयात. हातांना लावण्याकरिता थोडंसं मी तेल घेतलेलं आहे. हे तेल मी हाताला चोळून घेतेय, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आणि त्याचसोबत मेदूवड्यांना आकार द्यायला देखील सोपं पडेल. अगदी छोटासा साधारणतः लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे किंवा ज्या आकाराचे आपल्याला मेदूवडे बनवायचे आहे तेवढं पीठ घ्यायचंय आणि त्याला अशा पद्धतीने मेदूवड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा मध्यभागी होल देखील तयार करून घेतलं, अगदी सेम मेदूवड्याप्रमाणेच. छान असा आपला गोल गरगरीत आकारबद्ध मेदूवडा या ठिकाणी तयार झालाय. सेम पद्धतीने उरलेल्या पिठाचे देखील छान असे मेदूवडे बनवून घेऊयात. ज्या वेळेला हातांना पीठ चिकटतंय असं वाटेल त्यावेळेला तुम्ही हातांना थोडंसं तेल देखील लावून घेऊ शकता, यामुळे याला आकार देणं देखील सोपं पडेल. आता हे पटापट मेदूवडे मी बनवून घेते.
तर बघा, संपूर्ण मेदूवडे माझे बनवून तयार झाले आहे. साधारणतः एवढ्या पिठामध्ये 13 ते 14 मोठ्या आकाराचे मेदूवडे तयार झाले आहेत. लगेचच तळायला घेऊयात. त्याकरिता कढईमध्ये तेल मी अगोदरच गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. आता तेल मध्यम स्वरूपाचं गरम आहे. यामध्ये पटापट कढईत मावेल इतके मेदूवडे सोडून घेते. मेदूवडे टाकल्यानंतर जोपर्यंत याचे बुडबुडे हे कमी होत नाही ना तोपर्यंत याला अजिबात झाऱ्या लावायचा नाहीये, नाहीतर मग यांचा आकार देखील बिघडू शकतो. तर बघा, हे थोडेसे तळल्यासारखे दिसतायत, बुडबुडे यांतील कमी झाले त्यावेळेला हे मी झाऱ्याने पलटवून टाकतीये. हे वडे तळत असताना आपल्याला खास महत्त्वाची टिप्स आवर्जून लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे गॅसची फ्लेम अजिबात कमी ठेवायची नाही, नाहीतर मग हे वडे फुटू देखील शकतात. तर एवढी एक जर काळजी घेतली तर अतिशय चविष्ट हे वडे छान असे तयार होतात. फक्त एक काळजी घ्यायची आहे, आपलं तेल हे मध्यम गरम असावं आणि गॅसची फ्लेम देखील मध्यमच असावी. आता हे आपण छान असे हलक्या बदामी रंगावर तळून घेऊयात कुरकुरीत होईपर्यंत. जोपर्यंत हे छान असे तेलावर तरंगायला लागत नाही ना तोपर्यंत. तसं तर हे वडे तळायला थोडासा वेळ जास्त लागतो, तर अशा वेळेला तुम्ही एका साईडला वडे बनवायचे आणि एका साईडला तळायचे असं देखील करू शकता. यामुळे तुमचा वेळ देखील नक्कीच वाचेल. तर आता हे संपूर्ण वडे मी मध्यम गॅसवर तळून घेते. तर बघा, काही वेळानंतर आपले वडे अशा पद्धतीने तेलावर तरंगायला लागलेले आहेत. रंग देखील अगदी मस्त असा परफेक्ट बदामी रंग आलेला आहे. अशा वेळेला हे मी तेलातून बाहेर काढून घेते आणि सेम पद्धतीने उरलेले देखील वडे तळून घेते. तुम्हाला सांगितलेली महत्त्वाची टिप्स ती म्हणजे गॅस अजिबात कमी ठेवायचा नाहीये किंवा तेल देखील मध्यम गरम असावं, ही खास टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि झटपट छान असे कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत विदाऊट सोडा इनोचा वापर न करता हे वडे नक्की तयार करा. हे वडे तुम्ही छान अशा खोबऱ्याच्या चटणीसोबत टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता, सांबरही बनवू शकता, मस्तच लागतात. आता आपण फोडूनही बघूया. बघा, अगदी छान असे कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात तेलकटही दिसत नाहीये. फोडूनही बघूया. वाव, मस्तच, आतून एकदम छान असे खुसखुशीत झाले आहेत, मऊ लुसलुशीतही आहेत. जर हे वडे तुम्ही छान असे तेलावर तरंगेपर्यंत तळले असतील तर लवकर नरम देखील पडणार नाही, असेच छान असे कुरकुरीत देखील राहतील. त्यामुळे आजची ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.